देवळा पोलीस ठाण्यात गणेशोत्सव तयारी बैठक, नियमांचे पालन करणाऱ्या मंडळांना विशेष बक्षीस योजना. आगामी गणेशोत्सव शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडण्यासाठी देवळा पोलीस ठाण्यात बैठक पार पडली. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या अध्यक्षतेखाली वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मनोज महाजन, पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेश वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. नेहते यांनी मार्गदर्शन करताना सर्व गणेश मंडळांनी आपले सरकार पोर्टलवर ऑनलाईन परवानगी घेणे बंधनकारक असल्याचे सांगितले. उत्सव काळात शांततेचा भंग होणार नाही, जातीय तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यांनी स्पष्ट केले की कुणाकडूनही जबरदस्तीने वर्गणी गोळा करू नये. तात्पुरत्या रोषणाईसाठी विद्युत मंडळांकडून परवानगी घेऊन चांगल्या प्रतीचे साहित्य वापरावे. मिरवणुकीत वाहन किंवा ध्वज फिरवताना अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी. ध्वनी प्रदूषणासंबंधी नियमांचे काटेकोर पालन करावे. अनावश्यक खर्च टाळून तो पैसा सामाजिक उपक्रमांवर खर्च करावा. यावेळी वीज वितरण कंपनीला उत्सव काळ सुरळीत वीज पुरवठा ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. विशेष म्हणजे कायद्याचे सर्व नियम पाळणाऱ्या मंडळांना देवळा पोलीस ठाण्याच्या वतीने विशेष बक्षीस योजना राबविण्यात येणार आहे. बैठकीला तालुक्यातील पोलीस पाटील, विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नगरपंचायत या सर्वांचे प्रतिनिधी अशांची एक बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये गणेश मंडळांना त्यांनी गणेशोत्सवात कोणकोणत्या सूचनांचं पालन करायचं आहे किंवा कोणती काळजी घ्यायची आहे या संदर्भात विस्तृत मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीला पोलीस स्टेशन देवळा हद्दीतील सर्व पोलीस पाटील देखील उपस्थित होते. या बैठकीला SDPO Shri Kirankumar Suryavanshi, मी स्वतः, तसेच MSEBचे AE Shri Manoj Mahajan, तहसील ऑफिसचे प्रतिनिधी यांनी देखील मार्गदर्शन केलेले आहे. सदर बैठकीमध्ये गणेश मंडळांना त्यांनी नोंदणी करणं अनिवार्य आहे या संदर्भात स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. यावर्षी आपले सरकार या पोर्टलवरून त्यांनी नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे अनधिकृत वीज कनेक्शन न घेता वीज मीटर घेऊनच त्यातूनच कनेक्शन घ्यायचं आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने कमीत कमी आपण प्लास्टिक आवरण असलेलंच तंबू भरायचे आहेत. संरक्षणासाठी रात्री स्वयंसेवक नेमायचे आहेत. यासारख्या महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्या होत्या.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.